Lok Sabha निवडणुकीतील विजयानंतर महाविकास आघाडीने आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी केली आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत विधानसभेच्या जागा वाटपाबाबत जवळपास निश्चित झाल्याचं बोललं जात आहे. मात्र फॉर्म्युला जरी निश्चित झाला असला तरी Congress आणि ठाकरेंच्या शिवसेनेत वाद सुरू असल्याची माहिती मिळते. तर पाहूया दिल्लीत चर्चेत नेमकं काय घडलं आणि Shiv Sena आणि Congress कडून किती जागांवर दावा करण्यात आलाय. नमस्कार, मी वैभव पाटील, माय महानगरमध्ये आपलं स्वागत. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत Uddhav Thackeray यांनी इंडिया आघाडीच्या सर्व प्रमुखांची भेट घेतली. यावेळी महत्त्वाची भेट ठरली ती Congress च्या वरिष्ठांसोबतची, कारण आगामी विधानसभा निवडणुकीसाठी Maharashtra त Congress आणि शिवसेनेकडून 100 पेक्षा जास्त जागांवर दावा केला जातोय. अशात Congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासोबत झालेल्या चर्चेत Shiv Sena आणि Congress यांच्यातील जागा वाटपावर जोरदार चर्चा झाली. यावेळी लोकसभेतील Maharashtra तील Congress चे प्रभारी Ramesh Chennithala यांनी पक्षश्रेष्ठींकडे मुंबईत Congress साठी सन्मानजनक जागा सोडाव्या अशी विनंती सुद्धा केली, कारण विधानसभेच्या पार्श्वभूमीवर Shiv Sena ठाकरे गटाकडून मुंबईतील सर्व जागांवर चाचपणी सुरू करण्यात आली आहे. त्यातच 36 मतदारसंघांपैकी 30 मतदारसंघात निवडणूक लढवण्याची चर्चाही शिवसेनेच्या गोटात सुरू झाली आहे. अशा परिस्थितीत Congress ला योग्य न्याय मिळावा यासाठी Congress आणि शिवसेनेची दिल्लीतील बैठक महत्त्वाची ठरली. अखेरीस Shiv Sena आणि Congress च्या नेत्यांमध्ये जागा वाटपाबाबत एकमत झाल्याचं सुद्धा समजतंय. दरम्यान एकीकडे जागा वाटपावर तर दुसरीकडे प्रचाराबाबतही चर्चा झाल्याचं समजतं. त्यानुसार मागील लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने संविधान बदलाबाबत केलेला प्रचार महायुतीवरती चांगलाच प्रभावी ठरला. पण आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडी संविधान बचावाचा मुद्दा बाजूला सारणार असल्याची माहिती समोर आली आहे. तसंच Maharashtra त सध्या मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, धारावी पुनर्निर्माण योजना, माजी मंत्री अनिल देशमुख यांनी प्रतिज्ञापत्राबद्दल सादर केलेला खुलासा, महागाई आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर महायुतीच्या सरकारला घेरण्याचा यावेळी प्रयत्न असणार आहे. दरम्यान तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.